नमस्कार मंडळी, कोल्हापूर, नाशिक, पुणे, नागपूर इथल्या प्रसिद्ध मिसळ तर आपण ऐकून आहोत, ठाण्याची प्रसिद्ध मिसळही आपण ऐकून आहोत, परंतु मुंबईच्या चौपाटीवर मिळणारी मिसळ देखील तितकीच फेमस आहे जितका मुंबईचा वडापाव फेमस आहे. तर ही मुंबईची चौपाटी मिसळ बनवताना जो कट बनवला जातो तर या कटामध्ये याची खरी टेस्ट आहे. तर आज आपण पाहूया ही प्रसिद्ध मिसळ. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर या मिसळीचा कट आणि या कटाची ग्रेव्ही बनवताना यासाठी आपण इथे पहा दोन कांदे घेतलेत, त्यानंतर एक टोमॅटो, त्यानंतर दहा बारा लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर अद्रक साधारण एक अर्धा ते पाऊण इंच दोन तुकडे आणि एक थोडासा झणकेबाजपणा यावा म्हणून आपण इथे दोन चार हिरव्या मिरच्या यामध्ये टाकल्यात आणि आपल्याला पाणी न टाकता या प्रकारे याची फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर या प्रकारे पहा आपण ही पेस्ट इथे बनवून घेतली आहे. आता मिसळीमध्ये आपण जी मटकी वापरणार आहोत तर डायरेक्ट कच्ची मटकी जर टाकली तर मटकीचा उग्रपणा काहींना आवडत आवडतोही तो, परंतु तो उग्रपणा काढून टाकण्यासाठी आपण थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकून एक पाच मिनिटाची फक्त उकळी देणार आहोत आणि उकळी देऊन आपल्याला ते पाणी काढून टाकायचं आहे. तोपर्यंत इथे शेंगदाणे अर्धी वाटी, खोबऱ्याचे काप एक आठ ते दहा आणि अगदी कमी तेलामध्ये आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं पायाला. आता इथे तुम्ही शेंगदाणे जर आवडत नसतील तर पूर्ण स्किप करू शकता. शेंगदाण्याच्या ऐवजी तुम्ही इथे पनीर देखील वापरू शकता. आणि यामध्ये आपण खास पदार्थ जो आपला टाकला आहे तो मगजबी. तर मगजबीमुळं या कटाची जी टेस्ट आहे, रस्स्याची जी टेस्ट आहे ती अगदी युनिक बनते. आणि शेंगदाणा, मगजबी आणि खोबऱ्याचं आपल्याला पाणी टाकून या प्रकारे याची फाईन पेस्ट देखील बनवून घेतली आहे. तर इथे तुम्ही शेंगदाणा स्किप करून त्याऐवजी पनीर देखील वापरू शकता. तर इथे पाच मिनटं पहा आपण एक उकळी दिली आहे आणि मटकीचा उग्रपणा काढून टाकला आहे, मटकी बाजूला ठेवून देऊया. आता एका कढईमध्ये मिसळ आहे म्हटल्यानंतर थोडंसं सैल हाताने तेल तर घ्यावंच लागेल. मोहरी चांगली तडतडली की जिरे, त्यानंतर इथे हिंग आणि लगेच आपलं जे कांदा टोमॅटोचं जे वाटण आहे तर ती पेस्ट आपण यामध्ये ॲड करून देऊया. आणि आता बराच वेळ मंद आचेवरती थोडंसं चांगलं तेल सुटेपर्यंत आणि शिवाय कांदा टोमॅटोचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यावं लागेल. पहा तेल सुटलं आहे आणि आता यामध्ये आपण हळद टाकली एक ते दीड टीस्पून. साधारण ही चार ते पाच व्यक्तींसाठी आपण ही मिसळ बनवत आहोत.
धना पावडर, जिरा पावडर एक एक टीस्पून. यानंतर इथे काळी मिरी पावडर टाकली अर्धा टीस्पून. त्यानंतर इथे काश्मीरी लाल मिरची पावडर एक टेबलस्पून टाकला आहे आपण. कांदा लसूण मसाला देखील एक टेबलस्पून टाकला आहे आणि घरचं तिखट देखील आपण साधारण इथे अर्धा टेबलस्पून टाकलं आहे. बाकी वरून गरम मसाला आहे एक ते दोन टेबलस्पून घ्या. तर तुम्ही किती स्पायसी खाऊ शकता त्यानुसार हे प्रमाण थोडंसं कमी जास्त होईल. अर्थात काश्मीरी काही फार तेज नसते. आणि या प्रकारे पुन्हा एकदा अगदी लो फ्लेमवरती आपल्याला तेल सुटेपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. वरून थोडीशी कसुरी मेथी क्रश करून टाका आणि आता जवळपास पहा चांगलं याला तेल सुटलेलं आहे. तर जितका वेळ आपण हे मसाले चांगले परतून घेऊ, साधारण तीन ते चार पाच मिनिटापर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. कढईपासून असा प्रकारे मसाला वेगळा झाला पाहिजे. आणि मग आता मगजबी, खोबरे आणि शेंगदाण्याची पेस्ट आपण इथे ॲड केली आहे. अगोदरच सांगितल्याप्रमाणे शेंगदाणा तुम्ही बिलकुल स्किप करू शकता. त्याने त्याऐवजी तुम्ही जर पनीर वापरलं थोडंसं तेलामध्ये तळून तर त्याची टेस्ट अजून रिच बनेल. वरून थोडंसं गरम पाणी एक वाटी आपण टाकले, कारण आपल्याला कट या ग्रेव्हीपासून थोडासा सेपरेट करायचा आहे. आणि बस थोडंसं आपल्याला या प्रकारे वरून मीठ ॲड करा. वरून थोडीशी वाटल्यास कसं कोथिंबीर आता टाका की जेणेकरून मसाल्याबरोबर कोथिंबीरीचा स्वाद देखील त्यामध्ये मिक्स होईल. आणि या प्रकारे पहा कट आता अगदीच चांगला बाजूला झाला आहे. तर तुम्ही गरज पडल्यास लो फ्लेमवरती थोडं झाकून जरी ठेवलं तरी चालेल. आणि मग यामध्ये मटकी आता टाकायला हरकत नाही आहे. आता मटकी आपण फार शिजवून तर घेतलेली नाही आहे, फक्त त्याचा उग्रपणा काढून घेतला आहे. व्यवस्थितपणे चांगले एकदम मिक्स करून घ्या. आणि आपल्याला कटामध्ये नेहमीप्रमाणे अगदी उकळतं गरम पाणी वापरायचं की जेणेकरून जी चव आहे मसाल्यांची तीही आहे तशी मेंटेन राहील आणि प्लस कट आपल्याला जसा पाहिजे तसा अगदी वरचेवर येईल. तर पहा, अर्थात मिसळीचा कट आहे, खूप घट्ट असणार नाही, थोडासा थिकनेस तसाही तुमच्या आवडीनुसार ठेवा. वरून पुन्हा थोडीशी कोथिंबीर एकदा ॲड करा आणि या प्रकारे ह्या कटाला आता आपल्याला अर्धा तासापर्यंत चांगलं शिजवून द्यायचं आहे. पहा, गरम पाणी टाकल्यामुळं आणि मंद आचेवर शिजवल्यामुळं जे एक टेक्चर बनलं आहे तर अगदी पाहता क्षणीच आणि मसाल्यांचा जो घमघमाट, जो दरवळ सुटला आहे तो तर आता व्हिडिओतून सांगणं शक्य नाही आहे. तर मंडळी, असा कट एकदा तुम्ही हा मुंबई स्टाईलचा एकदा बनवून पहा, करून पहा, याची मिसळ एकदा करून पहा आणि पहा अगदी सगळे आवडीने खातील. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा आणि कृपया सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.